Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जीवनात येणाऱ्या परीक्षांना आत्मविश्वासाने सामोरे जाण्याची गरज, जगन्नाथ लडकत. जीवनात येणाऱ्या परीक्षांना आत्मविश्वासाने सामोरे जाण्याची गरज असल्याचे प्रतिपादन श्री भैरवनाथ विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आयोजित इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ व अण्णासाहेब महादेव ओहोळ यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभाच्या निमित्ताने लडकत यांनी केले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोपानराव जाधव होते. कार्यक्रमाला मिलिंद एकबोटे, उपाध्यक्ष कुमार बगाटे, सचिव पांडुरंग लोखंडे, खजिनदार गोरक्ष गावडे, संचालक कल्पेश थोरवे, धनाजी जाधव पाटील, महेश शिनलकर, सागर आगरकर, मंगेश पिंगळे, प्राचार्य अविनाश क्षीरसागर, प्राचार्य डॉक्टर संजय खोडेकर, उपप्राचार्य सुदाम पिंगळे, पर्यवेक्षक तुकाराम ताम्हाणे इत्यादी उपस्थित होते. लडकत पुढे म्हणाले की आपल्या देशाला आदर्शवत लोकांची महान परंपरा आहे. या परंपरेचा लौकिक डोळ्यासमोर ठेवून इच्छित ध्येय महाविद्यालयीन काळात विद्यार्थ्यांनी साध्य करणे गरजेचे आहे. यावेळी अण्णासाहेब ओहोळ यांच्या 32 वर्षाच्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. ओहोळ कुटुंबियांनी प्रशालेतील तसेच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना सुग्रास भोजन दिले. कार्यक्रमादरम्यान पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एकनाथराव बगाटे, संतोष क्षीरसागर यांनी तर आभार एकनाथ शिवेकर यांनी मानले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.